मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायची पोलिसांना बाजूला ठेवायचं एसपीना नाही विचारायचं स्वतः मंत्री म्हणून जायचं मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायच्या आणि त्यांचं दुर्दैव असं आहे की त्या कणकवलीतल्या मटक्या अड्ड्यावर धाडी मारून झाड टाकली पालकमंत्र्यांनी आणि त्याला सांगावं लागलं माहितीये का मी कोण आहे तो पालकमंत्री कोण आहे तो असं म्हणतात आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहोत एक जण सुद्धा उठला नाही रिस्पेक्ट म्हणून त्या पालकमंत्र्यांचा रिस्पेक्ट म्हणून एकही नाही ही तुमची लायकी मानत नाही ही तुमची प्रतिष्ठा दिलेली आहे मग तुम्हाला ड्रग्जचा व्यापार चालतो आज संपूर्ण जोडामार्ग पासून ते रत्नागिरी पर्यंत ह्या सावंतवाडीतून म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने जो ड्रग्ज सप्लाय होतो गोवा बनावटी जी दारू सप्लाय होते गावागावामध्ये दारूच्या हट्टे तयार झालेत ना आणि संसार उद्ध्वस्त जे होत आहेत ना ते पालकमंत्री महोदय तुम्हाला दिसत नाही दिसूनही तुमचा हत्तात दुप्पट झाला म्हणून तिथे डोळे झाक करताय केवळ आणि केवळ सिंधुदुर्गाचं दुर्दैव म्हणून एकाच घरा घरामध्ये दोन्ही आमदार एक खासदार पालकमंत्री पण झालं